घरातली सगळी कामं झाली आवरून मी आता ट्रीटमेंटसाठी निघत आहे. आणि मला जो त्रास आहे त्या त्रासामुळं मी ही ट्रीटमेंट चालू केलेली आहे, कारण माझ्या कमरेच्या दोन मणक्यांमध्ये गॅप आहे. आता हा गॅप का झाला तर हाडं ढिसूळ होतात वयामानानं आणि हाडं ढिसूळ झाले की गादी सरकते आणि मग तो गॅप तयार होतो. त्यामुळं माझ्या पूर्ण कमरेमध्ये दुखायला सुरुवात होतं, मांड्या, सीट आणि पायाच्या घोट्यापर्यंत दुखायला सुरुवात होते. तो त्रास मला आता असह्य झाला. हिवाळ्याचा त्रास आहे, हिवाळ्यामध्ये हाडांना ढिसूळपणा जास्त येतो. आणि मी आता तयार झालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. आजचा तिसरा दिवस आहे. लॉक लावलं घराला, आता मी पूर्ण बाहेर निघून चाललेली आहे आता ट्रीटमेंटसाठी. आणि समोरच ॲटो बोलवलेला आहे, कारण आमच्या तिथून कुठलंही वाहन आम्हाला लागत नाही, म्हणून आम्हाला स्पेशल ॲटो करावा लागतो. आणि तीन किलोमीटर अंतरावर आम्हाला स्पेशल ॲटोने जावं लागतं. आता ॲटोवाला गेल्या दहा मिनटापासून माझी वाट बघतोय, कारण आज माझं आवरलेलं नव्हतं. ॲटोमध्ये बसून मी आता पुढ पुढं तीन किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी निघालेली आहे. ॲटोवाला पण आमचा म्हणजे खूप ओळखीचा आहे, फोन केला की लगेच येतो ॲटो. आणि रस्ता इतका खडतर आहे की त्या रस्त्याने प्रवास करावासा वाटत नाही. एखादं जरा थोड्या अंतरावरच फक्त सिमेंट रोड आहे, त्याच्यानंतर खूप कच्चा रस्ता आहे. धडधड धडधड असा रिक्षाचा आवाज येतो, मणक्याला खूप त्रास होतो. तीन किलोमीटर अंतरावरून फाट्यावरून मी दुसरी रिक्षा पकडली. त्या रिक्षामध्ये भरपूर पॅसेंजर होते. मी व्हिडिओ काढत असताना ते माझ्याकडे बघत होते, आजूबाजूचे लोकंसुद्धा पाहत होते. मी बाहेरचं घेत होते. ही जी दोन लोकं आता दिसतील कॅमेऱ्यात ते सुद्धा तिकडं वळून पाहत होते. मग मी कॅमेरा थोडा फिरवला. हा आहे आमचा फाटा, कुंभेफळ फाटा. या फाट्यावरती सगळं मार्केट आहे, टोटल मेडिसिन वगैरे, हॉस्पिटल, भाजी मंडी, शॉपिंगचं मार्केट सगळं इथं गेलं की विकत मिळतं. आमच्या गावामध्ये काहीही आम्हाला विकत मिळत नाही. तिथून पोहोचले मी संभाजीनगरला, सिडको बस स्टँडला. सिडको बस स्टँडला सिग्नलला उतरल्यानंतर खूप गर्दी राहते, कारण चौपदरी सिग्नल आहे ते. समोरच हा उड्डाण पूल आहे. उड्डाण पुलाखालून मी पुढं चाललेली आहे. समोर वसंतराव नाईक यांचा स्मारक आहे. आता नवीनच उभारलेला आहे, गेले तीन महिने झाले असतील या स्मारकला. पुढं गेले, सिग्नल पार करून मी पुढं गेले. मैत्रीण वाट पाहत होती, तिने अगोदरच रिक्षा केली होती. आम्ही रिक्षात बसलो आणि मग निघालो आम्ही तिथून पण पुढे. तिथून पुढे आमचा तीन किलोमीटरचा पुन्हा प प्रवास.
आणि मग रस्त्याने ट्रॅफिक वगैरे भरपूर होतं. ॲटोमध्ये लेडीज होत्या, गप्पा शप्पा टप्पा मारत आम्ही पुढं पुढच्या प्रवासाला निघालो. ती म्हणत होती सारखा सारखा व्हिडिओच काढत राहती. म्हटलं हो, मला व्हिडिओ काढायला आवडतं. आणि मी हसू लागले, कारण तिला म्हणत होते तुलाही घेते. नंतर आम्ही उतरलो, आमच्या तिथं आमचा स्टॉप आला, तिथं आम्ही उतरलो. थोडं अंतरावर ती बोलत होती मला की माझा व्हिडिओ काढू नको, पण मी तिचा व्हिडिओ काढला. आणि हे शहरातले मस्त हायफाय स्टँडर्ड मस्त सिमेंट रोड आहेत, चालायला काहीच प्रॉब्लेम येत नाही. ऊन होतं मस्त, शेकत शेकत रस्त्याने निघालो. आणि मध्येच देवीचं मंदिर आहे, काल भैरवनाथाचं मंदिर आहे. भव्य दिव्य असं बघताय तुम्ही, किती छान बांधकाम आहे. आणि ह्या म मंदिरामध्ये नवरात्रीमध्ये खूप मोठी यात्रा भरत असते. रोडवरच आहे, मोठा हायवे, जळगाव हायवे रोड आहे हा. या रोडवरच मंदिर आहे. मंदिर रेणुका देवीच्या मंदिरात गेले, दर्शन घेतलं. खूप पावतात देवी इथं, भजन करतात बायका खूप असतात बघा साडेचार ते पाचच्या दरम्यान. तिथून परत निघाले आम्ही, हॉस्पिटलला पोहोचलो. हॉस्पिटल तिथून पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे, पायी चालत जावं लागतं, कारण ॲटोवाले तेवढ्याच रिक्षामध्ये पन्नास रुपये मागतात, म्हणून आम्ही पायी पायी चालत गेलो. ओळखीच्या काही महिला लेडीज तिथं होत्या, त्या मी बोलते त्यांना की तुम्ही कधी आल्या, तर त्या सांगताय आम्ही आत्ताच आलो आहे, आम्हाला उशीर झाला. हे आहे शिंदे Accupereshar सेंटर. इथं लेडीज जेंट्स सर्वांची ट्रीटमेंट केली जाते. ज्यांना मणक्यात गॅप आहे, नस दबलेली आहे, बहिरेपणा, मुकेपणा अचानक ज्यांना आलेला आहे ते सुद्धा पेशंट इथं अनेक लोक बरे होतात. ज्यांची पाठ दुखती, कंबर दुखती, मान दुखती, डोळ्याचे आजार असतील, मा त्याच्यानंतर डोकंदुखी सततची.
सुद्धा
ती माझी मैत्रीण आहे, हिला शॉक Theripi द्यायची होती, कारण हिला सायटिकाचा त्रास आहे आणि ती खूप घाबरते, नको नको बोलते.
झोपून घ्या, त्यांनी काढा चेहरा दिसत नाही. नाही नाही हो, तुझा चेहरा नाही दिसत एवढं एवढं घ्या ना, तुम्हाला असं वाटतं.
आम्ही खूप हसलो तिला आणि तीही हसत होती बघा, कारण इतकी घाबरली ती.
झोपायला प्लीज, आम्हाला घरी जायचं. हे.
त्यानंतर आम्हाला भूक लागली, कारण ट्रीटमेंटला आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून होतो आणि तिथं आम्हाला अडीच वाजत आहेत. भूक लागली म्हणून पिझ्झा खाल्ला. एकदम चांगला टेस्टी पिझ्झा होता. आता नसला तरी होता म्हणायचं. भूक.